नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने नुकताच राज्यातील पूर आणि अतिवृष्टीग्रस्तांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. हा शासन निर्णय 30 ऑक्टोबर 2025 रोजी महसूल व वन विभागाने जारी केला आहे. या शासन निर्णयाद्वारे जून 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. शेतीपिकांच्या नुकसानीसाठी शासनाने ₹120,33,87,000 इतका मोठा निधी वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. ही मदत शेतकऱ्यांसाठी निविष्ठा अनुदान म्हणजे इनपुट सबसिडी स्वरूपात दिली जाईल, जेणेकरून पुढील हंगामात ते उपयोगी पडेल. ही मदत थेट लाभ हस्तांतर म्हणजे DBT पद्धतीने पोर्टलद्वारे लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट वितरित केली जाईल. या मदतीसाठीचे दर आणि निकष 27 मार्च 2023च्या शासन निर्णयानुसार असतील. विशेष म्हणजे 10 ऑक्टोबर 2025च्या निर्णयानुसार ही मदत आता 2 ते 3 हेक्टर मर्यादेतील म्हणजे वाढीव 1 हेक्टर वाढला आहे. शेतीपीक नुकसानीसाठी देखील देण्यात येत आहे. एका हंगामात फक्त एकदाच आणि कोणत्याही लाभार्थ्यास दोनदा मदत मिळणार नाही याची खात्री तहसीलदार आणि जिल्हाधिकारी कार्यालयांनी कटाक्षाने करायची आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व बँकांना स्पष्ट सूचना द्यायच्या आहेत की नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्याला दिलेला हा मदतीचा निधी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वगळता व वळवता कामा नये. मंजूर निधी विभागानुसार असा आहे. तर नागपूर विभागासाठी सुमारे 13.20 कोटी इतका निधी, अमरावती विभागासाठी सुमारे 61.81 कोटी, छत्रपती संभाजीनगर विभागासाठी सुमारे 42.45 कोटी आणि पुणे विभागासाठी सुमारे 2.85 कोटी रुपयांचा निधी वितरित केला जाईल. लाभार्थ्यांची यादी आणि मदतीचा तपशील जिल्हा संकेतस्थळावर प्रसिद्ध केला जाईल. तर मित्रांनो, ही माहिती जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. या व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.